नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. ऊसाचे जादा उत्पन्न घेण्यासाठी सेंद्रिय कर्ब वाढवणे गरजेचे. आपल्या परिसरात ऊस पीक हे आर्थिक पीक म्हणून संबोधले जाते. या पिकावरच सर्व शेतकरी आपले जीवन चालवतात. पण निसर्गाची अवकृपा व शेतकऱ्यांचा ऊस पिकाकडे बघण्याचा कल यामुळे या पिकातून म्हणावे तसे उत्पन्न मिळेनासे झाले आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी या पिकातून जादा उत्पन्न घेऊन आपला आर्थिक विकास करून घ्यायचा झाल्यास आपल्या शेतीकडे व्यवस्थित लक्ष देऊन सेंद्रिय कर्ब वाढवणे, खतांचे व पाण्याचे नियोजन योग्य करणे, शेणखत, हिरवळीच्या खतांचा वापर करणे, शेती केली तरच आपला आर्थिक विकास साधण्यास मदत होईल, असे मत दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी दत्त कारखान्यामार्फत भोज येथे आयोजित शेतकरी मेळाव्यात मार्गदर्शन करताना व्यक्त केले. यावेळी अध्यक्षस्थानी डॉक्टर BA Mane हे होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून मार्गदर्शन करताना ॲग्री रिसर्च सेंटर संकेश्वरचे शास्त्रज्ञ डॉक्टर सुनील कुमार नुले म्हणाले की, ऊस पिकातून आपला विकास साधायचा झाल्यास या पिकाकडे जाणीव मनपूर्वक लक्ष दिले पाहिजे. डोन्नी, घणसोलीसारख्या किडींचा वेळीच बंदोबस्त करून यासाठी पाणी, खते वेळेवर देणे गरजेचे आहे. ऊसांची संख्या व वजन योग्य राखण्यासाठी समतोल खते द्यावीत.
आमच्या गावामध्ये 2024 ही 28च्या निवडणुका चालू झाल्यापासून गेल्या वर्षी यावेळेस प्रचाराची रणधुमाळी त्यावेळी असते शेतीवरती, तर ते प्रयोग किंवा जे फायदेशीर आहेत शेतकऱ्यांसाठी ते फायदेशीर प्रयोग असतील, संशोधन असतील, ती आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी दत्त कारखाना सातत्यानं प्रयत्नशील असतो.
सरीमध्ये सूर्यप्रकाश खेळण्यासाठी सरीमध्ये योग्य अंतर ठेवावे. चांगल्या प्रतीची बियाणे वापरावीत, तसेच आंतरपिके घ्यावीत, तर चांगले उत्पादन होऊन आपला आर्थिक विकास साधू असे सांगितले. यावेळी दत्तचे शेती अधिकारी श्रीशैल हेगण्णा, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रमेश पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले.
त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी चर्चासत्रासाठी उपस्थित राहिले.
स्वागत लक्ष्मण इंदलकर यांनी व प्रास्ताविक संचालक आप्पासाहेब पाटील यांनी केले.
ಕಬ್ಬು ಸಮನ್ವಿತ ಯೋಜನೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಅದು ದುಡ್ಡೆಲ್ಲ ಬರೋದು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದಿಂದ.
यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार सभासदांच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, संचालक अरुण देसाई, इंद्रजित पाटील, शरद पाटील, डॉक्टर सुदर्शन मोराबटे यांच्यासह भोज भोजवाडी येथील सभासद शेतकरी उपस्थित होते.
ನಾವು ಬಹಳಷ್ಟು ತಳಿಗಳನ್ನು ಮತ್ತು ಹೊಸ ಹೊಸ ಪದ್ಧತಿಗಳನ್ನು ಕಬ್ಬಿನಾಗ ಏನು ಮಾಡಬೇಕು, ಆಮೇಲೆ ಬಹಳಷ್ಟು ಕಬ್ಬಿನಾಗ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ. ಆದ್ರೆ ಏನಾಗ್ಯದ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಈ ರೀತಿ ನಾವು ಎಲ್ಲಿ ಬಂದು ಕೊಟ್ಟರು, ಆದ್ರೆ ನಿರ್ವಹಣೆ ಮಾಡೋದು ಬಹಳ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಅದ.
या शेतकरी मेळाव्याचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन राजू कुरुंदवाडे यांनी केले.
Management is more important.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
ತಳಿ ನೀವು ಯಾವುದೋ ತಳಿ ತಂದು ಹಚ್ಚಿದ್ರು, ಯಾವುದೇ ತಳಿ ಹೊಸ ತಂದ್ರು ಭಾಳ ಅಂದ್ರೆ 10ರಿಂದ 15% ಅಥವಾ 20% ನಿಮ್ಮ ಇಳುವರಿಗೆ ಅದು ಏನ್ ಮಾಡ್ಬೋದು, ಒಂದು ಕಾಂಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್ ಮಾಡ್ಬೋದು.
धन्यवाद. रंगराव बडणे, बारवाड.
ಆದ್ರೆ ಉಳ್ಕಿದ್ದೆಲ್ಲ ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟ್, ಸಮಗ್ರ ಬೆಳೆ ನಿರ್ವಹಣೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಕರಿತೀವಿ ನಾವು. ಸಮಗ್ರ ಬೆಳೆ ನಿರ್ವಹಣೆ ಅಂದ್ರೆ ಏನು? ನಾವು ನೀರಿನ ನಿರ್ವಹಣೆ ಇರಲಿ, ಕಸದ್ದಿರಲಿ, ಅಥವಾ ಪೋಷಕಾಂಶಗಳ ನಿರ್ವಹಣೆ ಇರಲಿ, ಆಮೇಲೆ ಬೆಳೆ ಪೂರ್ತಿ ನಿರ್ವಹಣೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಕಬ್ಬು ಚಂದಾಗಿ ಬರ್ತದೆ. ಪದ್ಧತಿಯಲ್ಲಿ ಅನುಕರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ನಾನೇ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ತಿಳ್ಕೊರಿ, ನಿಮ್ಗೆ ಭಯಕ್ಕೆ ಬಂದಿಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಊರಿಗೆ. ನಾವು ನೆನಪಾರಿವಿ ಅಷ್ಟೇ. ಭಯಂಕರ ಬೀಜ, ಭಯಂಕರ ನೀರು, ಭಯಂಕರ ಕಡಿಮೆ ಅಂತರ, ಅಥವಾ ಹುಯ್ಯಿ ಅಂತೇಳಿ ಅದಕ್ಕೆ ಏನ್ ಬೇಕಾದ್ ಕೊಟ್ಟು ಬಿಡೋದು, ಹಿಂಗೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಇಳುವರಿ ಬರ್ತೈತೆ ಅಂತ ನಾವು ತಿಳ್ಕೊಂಡ್ಬಿಟ್ಟಿವಿ. ಅದು ತಪ್ಪು ಕಲ್ಪನೆ. ಆಮೇಲೆ ನಾವು ಚಲೋತೆಗೆ ಬೀಜ ಮೊಳಕೆ ಅವು ಉಳಿಯಕತ್ತಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಯಾವ್ಯಾವ ವೆರೈಟಿ ತೊಗೊಂಬರ್ತೀವಿ ಎಲ್ಲಿ ಬೇಕಾದಲ್ಲಿ.
ನಮ್ಗೆ ಫೋನ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಸರ್ ಈ ಸತ ಯಾವ ಹೊಸ ವೆರೈಟಿ ಐತಂತ. ಹೊಸ ವೆರೈಟಿ ಒಂದು ವರ್ಷನಾಗ ಕಂಡುಹಿಡಿಯೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, 10 ವರ್ಷ ಬೇಕು ಒಂದು ವೆರೈಟಿ ಕಂಡುಹಿಡಿಬೇಕಂದ್ರೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇದ್ರಾಗ ಬೇರೆ ಏನು ಮಾಡಕ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಗಂಡ ಹೆಣ್ಣನ್ನ ಕ್ರಾಸ್ ಮಾಡ್ಬೇಕಲ್ಲ. ಕೊಯಮತ್ತೂರ್ಗೆ ಹೋಗಿ ಅಕ್ಟೋಬರ್ ನವೆಂಬರ್ನಾಗ ಅಲ್ಲೇ ಇರ್ತೀವಿ ನಾವು ಒಂದು ತಿಂಗಳು ಕ್ರಾಸ್ ಮಾಡಕ್ಕೆ. ಮತ್ತು ಅದನ್ನ ಬಂದ ಮೇಲೆ ಅದ್ರದಿಂದ ಒಳ್ಳೆ ತಳಿ ತರ್ಬೇಕು, ಏನಾರು ತರ್ಬೇಕಂದ್ರೆ ತಂದು ಕೂಡ ಮತ್ತೆ ಏನಾರು ಸಮಸ್ಯೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗ್ತಾವೆ. ಕಬ್ಬಿನ ತೂಕ ಇವೆರಡೂ ಕಡಿಮೆ ಆಗಿದ್ದಕ್ಕೆ ನಾವು ಏನು ಕಾರ್ಖಾನೆಗೆ ಕಬ್ಬು ಕಳ್ಸಕತ್ತೀವಿ ಒಂದು ಎಕರೆಕ್ಕೆ, ಅದು ಇಳುವರಿ ಕಡಿಮೆ ಆಗ್ಯದ. ಅದಕ್ಕೆ ಇನ್ನು ಇದಕ್ಕೆ ಏನು ಮಾಡಬೇಕು? ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಕೆಲವೊಂದು ಗುರಿಗಳನ್ನ ಹಾಕೋಬೇಕಾಗ್ತದೆ. ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ಮಂದಿ ಹಿರಿಯರು ಹೇಳ್ತಾರೆ, ಒಬ್ಬ ಗುರು ಇರ್ಬೇಕಂತ, ಮುಂದೆ ಗುರಿ ಇರ್ಬೇಕಂತ. ನಮ್ಗೆ ಎರಡೂ ಇದ್ರನ್ನೇ ಮುಂದೆ ಹೋಗ್ತಾರೆ. ಈಗ ಅವ್ರು ಯಾರೋ ಒಬ್ರನ್ನ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿದ್ರು ರಷ್ಯಾನಾಗ MBBS ಓದ್ಯಾರಂತ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಗುರಿ ಇತ್ತು, ಹಿಂದೆ ಗುರುಗಳು ಸಪೋರ್ಟ್ ಇತ್ತು ಅವ್ರಿಗೆ. ಸೀಟ್ ಸಿಗ್ಬೇಕಂದ್ರೆ ಅಷ್ಟೇ ಈಜಿ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಗುರು ಗುರಿ ಎರಡೂ ಇರ್ಬೇಕು. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಅದಕ್ಕೆ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು? ಗುರಿಗಳನ್ನ ಹಾಕೋಬೇಕಂದ್ರೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ 13,436, 13,374, 374ಕ್ಕೆ ಬಹಳಷ್ಟು ಪಕ್ಕಾ ಬೋಯಿಂಗ್ ಅಂತಿರಲ್ಲ ನೀವು, ವಿಕೃತ ಕೊಳೆ ರೋಗ ಬರಾಕತೈತಿ. ಹಿಂಗಾಗಿ ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ತಡಿ ಹಿಡ್ದಾರೆ, ಈ ಆಗಸ್ಟ್ನಾಗ ಅದು ರಿಲೀಸ್ ಆಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಅನ್ನೋದು ಹೇಳ್ತೇನೆ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಅದಕ್ಕೆ ಇದೇನಿಲ್ಲ, ನೀವು ಈ 10,001 ಜನವರಿ ಒಳಗೆ ಕಟಾವು ಮಾಡ್ಬೇಕು, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಹೂವು ಆಗ್ತದೆ ಅಷ್ಟೇ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಇನ್ನು
पण जे मुद्द्याच्या गोष्टी आहेत, जे तुम्ही समजून घेणं अत्यंत गरजेचे आहे, तेवढंच मी या ठिकाणी सांगतो. कारण संतोष कुमारनी सगळं सांगितलंय, माती कशी असावी, जमीन कशी असावी, बियाणं कसं, रोगराई कसं आणि कशा पद्धतीनं शेती करणं गरजेचं आहे, हे सगळ्या अण्णांना सांगितले असले तरी मी थोडक्यात एक 5 सूत्र सांगतो तुम्हाला. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये किंवा शेती तुमची कायमस्वरूपी टिकायची असेल आणि उत्पादन चांगलं यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर 5 सूत्र लक्षात ठेवा. पहिलं सूत्र, तुमच्या जमिनीतलं पाण्याचा निचरा होणं. जमिनीमध्ये पाणी राहता कामा नये. निचरा कसा होईल ही बघण्याची दृष्टी तुम्ही ठेवणं अत्यंत गरजेचे करणं गरजेचं आहे. कारण उभ्या ऊसामध्ये पाणी जर साचून राहिलं तर त्या ऊसाची जी पांढरी मुळी असते, जमिनीतलं अन्न खाणारी, ती पांढरी मुळी काळी पडती आणि काळी पडल्यानंतर ऊसाची वाढ खुंटायला लागते. म्हणून पाण्याचा निचरा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याकडे तुम्ही दृष्टी ठेवा. तुमच्या गावामध्ये जर पाणथळ जमीन असेल, क्षारपणाच्या दिशेला निघाला असेल तर तुम्ही सर्वांनी मिळून सचिंद्र पाईप करून तुमच्या जमिनीतलं पाणी काढण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे, हे लक्षात ठेवा. जमिनीची घडण 25% पाणी, 25% हवा, 45% खनिज पदार्थ आणि 5% सेंद्रिय कर्ब आहे. तुम्ही म्हणाल सेंद्रिय कर्ब एवढं अल्प आहे, तुमची शरीर एवढं मोठं आहे आणि तुमचं नाक लहान आहे, आणि तुमचं नाक दाबल्यानंतर तुमची काय अवस्था होती?
मला सांगा काय अवस्था होती? तशाच पद्धतीनं तुमच्या जमिनीमधला सेंद्रिय कर्ब जर संपला तर त्याच्या जमिनीचा अंश खलास होतोय. तुम्ही किती लोकांना तुमच्या जमिनीची माती परीक्षण करून घेतलाय मला जरा सांगा. आणि वेळच्या वेळी दिलेला आहे तरी का कमी? मग आम्ही शास्त्रज्ञांची एक मीटिंग घेतली आणि त्यांच्यासमोर आम्ही हा मुद्दा मांडला. सगळे ॲग्रिकल्चर मधले शास्त्रज्ञ प्रयत्न करायला लागला आणि आज जर तुम्ही बघितला गेलेला आहे त्या शेतकऱ्याचे 170 टन ऊस निघालेला आहे. आणि हे तुम्ही माहिती घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या भागात या, तुम्हाला दाखवून देतो. मी स्वतः 150 टन ऊस काढलेला आहे. माझ्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब 0.80 आहे. मग सेंद्रिय कर्ब वाढवायचं असेल तर काय करायला पाहिजे? शेणखत मिळत असेल तर एकदा सब सॉइलर मारण्याच्या दिशेने प्रयत्न करा, आडवं उभं मारा आणि त्यानंतर रोटावेटर मारून नांगरट करा आणि चांगल्या पद्धतीनं मशागत करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा. तागाचा धैंच्याचा वापर करा. ऊस लावल्यानंतर देखील बोधावरती ताक करा आणि उकडून न टाकता कापून टाकून सरीवरती टाका, तण वाढत नाही आणि खालचे जे मुळे राहिले आहेत बघा त्या मुळ्या ते जमीन सच्छिद्र करतात आणि त्या गाठी ज्या असतात त्याला ज्या ह्याच्या नायट्रोजनच्या गाठी, हवेतलं नायट्रोजन घेऊन ही जी गाठी तयार होतात या गाठीमुळं तुमच्या जमिनीमध्ये नायट्रोजन वाढायला लागतं आणि हे जवळजवळ मुळं राहिल्यामुळं जमीन सच्छिद्र होते आणि त्यामुळं गांडूळ खत वाढायला, गांडूळ वाढायला तयार होतं आणि ती जमीन भुसभुस, ते पाणी बाहेर न येता खाली जातं. याचं कारण जे शेणखत आपण टाकतो, शेण टाकतोय गाईचं, हे जीवाणूला अत्यंत आवडणार आहे देशी गाईचं शेण. मग खाली जे जीवाणू जमिनीतले असतात ते वर येतात, शेण खातात, खाली जातात, परत वर येतात, परत खातात, खाली जातात. अशामुळं जमीन सच्छिद्र होते आणि त्याच्यात पाणी टाकल्यानंतर अत्यंत एका मिनिटात निघून जातं. म्हणून तुमच्या जमिनीमध्ये जीवाणूचं प्रमाण काय हे जर समजून घ्यायचं असेल, तर तुम्ही शेणखत टाकून, शेणाचं हे टाकून प्रयोग करून बघा. दुसरं, प्रत्येक वेळा लॅबमध्ये जाऊनच सेंद्रिय कर्ब किती आहे बघण्याची गरज नाही. नांगरट केल्यानंतर तुम्ही शेतामध्ये चप्पल न घालता फिरायला लागा. जर तुम्हाला माती टोचायला लागली तर समजा माझी जमीन नापीक व्हायला निघाली, माझ्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब कमी होत निघालाय. आणि जर तुम्ही चालत असताना गादीसारखं त्याच्यावर जर जंप व्हायला लागलं तर समजा माझी जमीन सुखकर आहे, माझ्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब आहे हे समजून घ्या. तिसरी गोष्ट, रसाळ फळे गौमटी, बरोबर. मग आपण बियाणाकडे का दुर्लक्ष करतो? आपण बियाणं का चांगलं निवडायचा प्रयत्न करत नाही? अत्यंत चांगलं बियाणं सशक्त निरोगी तुम्ही निवडणं गरजेचं आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. बिया पद्धतीनं जर तुमची निवडला अशा पद्धतीनं तुम्ही काय म्हणणार, प्रत्येक एवढं सगळ्या शेतात मिळणार नाही. पण मी तुम्हाला 45 डोळ्याचं, प्रत्येक डोळ्याचं सुपरकेन नर्सरी करायची. सुपरकेन नर्सरी हे किती दिवसाचं रोप आहे सांगा, काय तुमचा अंदाज आहे? ते 14 दिवसाचं रोप आहे.
14 दिवसाचं आणि 21व्या दिवशी हे रोप लावायला येते, त्यावेळेला हे अंगठ्याच्या पेक्षा जास्त झाड झालेलं असतंय. मग तुम्ही 45 डोळ्याचं अशा पद्धतीनं सुपर केन नर्सरी करा आणि सुपर केन नर्सरी केल्यानंतर 1.5 फूट अंतरावरती एका सरीत 45 रोपं लावा. 21 दिवसानंतर 45 रोप लावल्यानंतर 10 महिन्यानं एका रोपाला 10 ऊस येतात.